Hello, welcome to Sneha's Kitchen. आज मी तुम्हाला उपवासाला चालेल अशी एक शेंगदाण्याची चटणी करून दाखवते. तर त्यासाठी इथे मी एक वाटीभर भाजके शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे कच्चे भाजून घेतलेले आहेत, ते गार करून घेतलेले आहेत. ते एका मिक्सरच्या भांड्यात मी काढून घेते. आणि ह्या चटणीसाठी मी इथे जिरे, मीठ आणि लाल तिखट घेतलेलं आहे, ते पण ह्याच्यात घालून घ्यायचं. आणि हे मिक्सरमध्ये जाडसर असं वाटून घ्यायचं. आता हे मिक्सरला फिरवलं आहे, तुम्हाला दाखवते मी एकदा. तर इथे तुम्ही बघू शकता, हे अशा पद्धतीने ही चटणी आपली तयार झाली आहे. मी अजून एकदा ही फिरवून घेते, म्हणजे थोडीशी ती अजून मिळून येईल. तर ही चटणी जी आहे ही तयार झालेली आहे. तर आता इथे एक मी बाउल घेतलेला आहे, त्याच्यात ही सगळी चटणी जी आहे ती काढून घेते. आता ही चटणी तयार आहे. तर आता मी ही दह्यामध्ये कालवणार आहे. तर सगळ्यात आधी मी ह्याच्यामध्ये दोन तीन चमचे दही घालून घेते. किती पातळ हवी त्या अंदाजे तुम्ही ह्याच्यामध्ये दही घालायचं. दही घातलंय. आता ह्या चटणीला एक फोडणी करणार आहे, ती फोडणी पण मी तुम्हाला दाखवते. तर फोडणीसाठी इथे एक कढणं घेतलेलं आहे, त्याच्यात सगळ्यात आधी मी तेल घालून घेते. थोडंसं तेल घालायचं. आता हे तेल गरम होऊ द्यायचं. गरम झाले की त्यामध्ये जिरे घालायचे. तेल जे आहे ते आता गरम झालेलं आहे, ते ह्याच्यामध्ये मी जिरे घालून घेते. ह्याच्यात फक्त आपल्याला जिरे घालायचे आहेत, कारण ही फोडणी आता उपवासासाठी म्हणून आपण केली आहे, तर बाकी हिंग मोहरी असं काही घालणार नाही आहे. तर ही फोडणी आपली तयार आहे. गॅस बंद करते. आता ही तयार फोडणी जी आहे ही या चटणीवर घालून घ्यायची. आणि ही चटणी आता व्यवस्थित आपल्याला या दही आणि फोडणीमध्ये कालवून घ्यायची आहे. जरा घट्ट वाटली तर थोडंसं यामध्ये तुम्ही पाणी घालू शकता. ही चटणी आता थोडीशी अशी घट्ट वाटतीये, थोडंसं ह्याच्यामध्ये पाणी घालते. बघत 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 पाणी घालायचं आपण. अगदी थोडंसं पाणी घातलंय मी. चटणी जी आहे ती आता कालवून झालेली आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, अशी झटपट होणारी उपवासाची आपली दही चटणी तयार आहे. ही तुम्ही उपवासाच्या थालपीठासोबत, साबुदाणा वडासोबत, कशासोबत सुद्धा खाऊ शकता.